दौंड तालुक्यातील विधानसभा वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार दत्तात्रय धामणे यांची दौंडच्या पूर्व भागात प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र बघायला मिळाले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज स्वामी चिंचोली, राचेगाव, वाडलूज, नायगाव, बोरीबेल येथील लोकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा जाहीर केला. यावेळी दत्तात्रय धामणे यांनी विरोधकांवर जोरदार टीका देखील केली. आजपर्यंत त्यांनी सत्ता भोगली, यांना घरी बसवा असे आव्हान धामणे यांनी केले. दौंडमधील सोनवाडी गावात कार्यकर्त्यांनी डोक्यावर सिलेंडर घेऊन प्रचार केला. दौंडच्या पूर्व भागात नायगाव येथे रस्त्याची झाली दुरवस्था बघून विरोधकांवर टीकास्त्र सोडले. यावेळी दत्तात्रय धामणे यांनी कारखान्याची दयनीय अवस्था, कामगारांचे उपोषण करून देखील वेळेवर पगार नाही असे महत्त्वाच्या विषयावर धामणे यांनी विरोधकांना धारेवर धरले. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्थापितांना तगडे आव्हान उभे करणार अशी चिन्हे सध्या दौंड तालुक्यात दिसते.
आज या ठिकाणी बोरीबेलच्या पुण्यनगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये प्रचाराचा दौरा करत असताना अतिशय बोरीबेलकरांनी मनपूर्वक असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी आमचे मित्र बापूसाहेब दिवेकर असतील, राजाभाऊ मोरे असतील, सन्माननीय आमचे सर्व सहकारी, गेले 15 दिवस झाले तालुक्याचा दौरा करत असताना आजच्या या पूर्व भागामध्ये फिरत असताना एक लक्षात आलं की सांगितलं जातं की संपूर्ण तालुक्याचा विकास केला आहे, परंतु एक निदर्शना आलं की या ठिकाणी रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत, ते या ठिकाणी नाकारून चालणार नाही. ह्या बोरीबेलच्या गावासाठी अनेक वर्षापासून ब्रिजचा जो प्रश्न आहे, रेल्वे उड्डाणपुलाचा, तो अनेक वेळा वेगवेगळ्या विषयामधून आंदोलनं झाली, त्यामध्ये अनेक वेळा चर्चा झाली, परंतु तो प्रश्न काही कदापि अजून मार्गी लागलेला नाही. या भूलथापांना सातत्याने मतं घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे आणि खऱ्या अर्थाने जर ह्या खालच्या भागाचा विकास व्हायचा असेल तर निश्चितपणे ह्या बोरीबेलच्या गावामध्ये उड्डाणपूल होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पुणे सोलापूर हायवेला हा जोडणारा सर्व परिसर आहे. अनेक वर्षापासून पाहिलं त्या मोरीमध्ये जर पाऊसकाळा झाला तर जवळजवळ संपूर्ण गाड्या त्या ठिकाणी बुडल्या जातात, म्हणजे अलीकडून पलीकडे येता येत नाही अशी परिस्थिती असताना या तालुक्याचे प्रतिनिधी अत्यंत काळूबाळू दोघंही लबाड आणि या ठिकाणी भामटे या ठिकाणी म्हणलं तरी चालणार नाही. फक्त मताचा जोगवा मागून स्वतःची खुर्ची टेकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सातत्याने केला जातो. या ठिकाणी मी असं सांगेल की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण या ठिकाणी तालुक्यामध्ये राबलेलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन हा या ठिकाणी पक्ष कार्यरत आहे आणि त्या पक्षानं या ठिकाणी मला अधिकृतपणे उमेदवारी दिल्याबद्दल मी या वंचित बहुजन आघाडीचंही मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या 21 तारखेला संपूर्ण मतदारांना एकच विनंती करतो की आता या ठिकाणी ही वेळ बदलण्याची आहे, कारण आपण गेले 40 वर्ष झालं घराणेशाही या ठिकाणी पाहतोय. जवळजवळ एका कुटुंबामध्ये झालं गेली 40 वर्ष सत्ता आहे. त्या ठिकाणी तालुक्याचा एवढा मोठा सहकारी साखर कारखाना अत्यंत डबघाईला आलेला आहे. या ठिकाणी किंबहुना त्याच्यावर असणारे 49,000 सभासद यांच्या चुली आज या ठिकाणी पेटणार, कामगारांचा या ठिकाणी पगार मिळत नाही. नवे नवे तर अनेक बँकांचे कर्ज काढून सुद्धा त्या ठिकाणी तो कारखाना उभा राहू शकला नाही, म्हणून शेतकऱ्यांचे ट्रॅक्टरवर त्या ठिकाणी तारण दिले, त्यांच्या या ठिकाणी त्यांच्याही नावावर लोन घेऊन अत्यंत भयानक परिस्थिती आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा गवगवा करून हे सातत्यानं मंडळी पक्ष बदलणारी, म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादी, त्यानंतर रासपा, आता भाजपा, या ठिकाणी लोकांना फसवून उमेदवार मात्र तोच, पक्ष मात्र बदलला जातोय आणि निश्चितपणे जनता या ठिकाणी भुलणार नाही. आगामी 2019च्या विधानसभेसाठी संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय प्रचंडपणे प्रतिसाद या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मला मिळतोय आणि निश्चितपणे सर्वजण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार दौंड तालुक्यातून पाठवल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला खात्री या ठिकाणी वाटते आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.